वेळ काढून सहकारी मित्र आणि आमच्याच परिसरातले व्यक्ती जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करतील असं मला वाटत नव्हतं, जे आमचे मिलिंद जी घाटे सर, एम जी एम पत्रकार सर यांनी आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच आपले जे शेतकरी आहेत, शेतकरी हा सर्वांचा केंद्रबिंदू आहे. हा केंद्रबिंदू आपल्यासाठी वेळ दिला आणि आमच्यावर छोट्याशा व्यक्तीवर विश्वास ठेवला, त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. तसेच आपण सुरुवातीला माननीय सन्माननीय एम डी सर यांचा सत्कार करूया. त्यांचा सत्कार आमचे सुरुवातीचे म्हणजे उदगीरला ज्यावेळेस आमचे एम डी सर आले होते त्यावेळेस विश्वास दाखवणारे आमचे एकमेव व्यक्ती जे आहेत होनराव पाटील, होनराव पाटील तोंडार या व्यक्तीने आपल्या एम डी सरांचा सत्कार करतील, त्यांनी तयारी राहावं. राजेंद्रसिंह पवार साहेब, मॅनेजिंग डायरेक्टर, रिचग्रो वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सर्वेसर्वा यांचा सत्कार होनराव पाटील सर, रिटायर शिक्षक, अनुभवी आदर्श शिक्षक, शेतकरी, एकरी बत्तीस टन टरबूज काढणारी व्यक्ती, रिचग्रो वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे त्यांचा सत्कार त्यांनी करतील. या या ठिकाणी आमचे होनराव सर होनराव सर आमचे आमच्यावर विश्वास ठेवून सुरुवातीला कंपनीचे प्रोडक्ट वापरले आणि एकरी बत्तीस टन लाईव्ह शेतकरी आहे आमचा, एकरी बत्तीस टन टरबूज आम्ही काढून दिलेला आहे. त्याचप्रमाणे रिचग्रो वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे शॉपी ओनर, महाराष्ट्र सांभाळणारे व्यक्ती जे आप्पासाहेबजी भगत सर यांचा सत्कार आमचे नामदेव जाधव सर यांनी करतील.
आदर्श शेतकरी, ज्या शेतकऱ्याला आम्ही पहिलं सुरुवातीला भेटलो होतो त्यावेळेस त्या शेतकऱ्यांना आमच्यावर विश्वास ठेवला आणि ऊसाबद्दल पुढाकार घेऊन त्यांनी शिव मांजरवाडा या ठिकाणी पत्रकार परिषद लावून मीटिंग घेतली आणि त्यांच्या ऊसाबद्दल त्यांनी उत्पादन पण व्यवस्थित पद्धतीने काढलं आहे. अखेर आज त्यांचं उत्पादन हजार टन ते बाराशे टन साखर ऊसाचं उत्पादक ऊस उत्पादक आहेत त्यांनी. तसेच तसेच आमचे या ठिकाणी सत्कार Satish Narsingji Mhetre sir, Karnataka Maharashtra top leader, जे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन देतात आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्याला माहिती द्या, तशा पद्धतीनं शेतकऱ्याला माहिती देऊन उत्पादन कसं वाढवता येईल, खर्च कसं कमी करता येईल या दोन गोष्टीचं ताळमेळ घालून त्यांनी संपूर्ण बांधावर जाऊन शेतकऱ्याला माहिती देतात. जे आमचे नरसिंगजी म्हेत्रे सर यांचा सत्कार आमचे वाघे सर करतील. आदरणीय शेतकरी वाघे सर नरसिंगजी म्हेत्रे सरांचा सत्कार करत आहेत. लातूर जिल्हा टॉप लीडर, पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये काम चालू आहे त्यांचं, तसेच अहमदपूरमध्ये पण काम चालू आहे. सतीशजी शिंदे सर यांचा सत्कार यांचा सत्कार गोजेगावचे आमचे आदर्श शेतकरी बालाजी डावळे सर यांनी करते. बालाजी डावळे भाजीपाला भाजी का भाजीपाला काढण्यामध्ये अग्रेसर शेतकरी, गोजेगाव या ठिकाणी त्यांचं रहिवासी स्थळ आहे. तसेच आपले जे ज्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि कार्यक्रमाचा प्रसार करण्यासाठी मदत करत आहेत त्या व्यक्तीचं आमच्या मिलिंदजी घाटे सरांचा सत्कार स्वतः मी संतोष रेड्डी करेल.
राहू द्या, राहू द्या.
थोडं असं धरा.
जा या सर. हां.
हे सर इकडून असं यायला पाहिजे.
हो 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 असं.
हां, ओके ओके.
इकडे. अरे. हो सर.
माननीय सन्माननीय सन्माननीय या ठिकाणी जे आमचे प्रमुख पाहुणे आहेत त्यांचा सत्कार झालेला आहे. त्याचबरोबर आमचे जे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत त्यांचा पण सत्कार करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. तर सत्कार आपल्या शेतकऱ्यासाठी सत्कार करणार आहोत. आपल्या सत्काराच्या विषयी जे होनराव सर जे आहेत आमचे तोंडारचे, होनराव सरांचं सत्कार तानाजी जाधव सर यांनी करतील. होनराव सर
बाहेर गेलं.
तोंडारचे आमचे होनराव सर आदर्श शेतकरी.
पुढचं घ्या, यांचं नंतर करा.
तसेच प्रकाशजी माने सर, प्रकाशजी माने सर यांचा सत्कार नामदेव जाधव सर करतील. प्रकाशजी माने सर यांचा सत्कार नामदेव जाधव करत आहेत. तसेच आमचे जे दुसरे शेतकरी आहेत देवकत्ते सर यांचा सत्कार गोपाळ माने सर करतील. देवकत्ते सर.
गोपाळ माने सर यांचा सत्कार आमची सत्कार होत आहे.
असा सर इकडून तिकडे थांबा, इकडे इकडे थांबा, इकडून इकडे इकडे थांबा.
गोपाळ माने सर ऊस उत्पादक नंबर वन शेतकरी, नंबर एक ऊस उत्पादन शेतकरी आहेत, आदर्श नावाचे शेतकरी, त्यांच्या त्यांचा सत्कार देवकत्ते सरांचा सत्कार होत आहे.
ठीक आहे,
तसेच सन्माननीय राजेंद्रसिंह पवार साहेब यांचा जे सत्कार आहे ते आपले जे शेतकरी आहेत तोंडारचे हायबतपुरे सर, लक्षात नाही मला नाव, त्यांनी म्हणले आमचे हायबतपुरे सर म्हणून आहेत, आले तर तुम्ही तुम्ही सर यांनी सत्कार करतील. सन्माननीय राजेंद्रसिंह पवार साहेब मॅनेजिंग डायरेक्टर यांचा सत्कार हायबतपुरे तोंडारचे आहेत, आदर्श शेतकरी.
ठीक आहे, ओके.
शेतकऱ्याचा या ठिकाणी मान करणारा व्यक्ती जे आहे ते राजेंद्रसिंह पवार साहेब मॅनेजिंग डायरेक्टर.
मधून वर येते. बारीक रस्ता, हां, बारीक रस्ता वर आहे.
तसेच आमचे नामदेव जाधव सरांचा सत्कार मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्रसिंह पवार साहेब यांनी करतील. ऊस उत्पादक नंबर वन ऊस उत्पादक हजार ते बाराशे टन ऊस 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 उत्पादन काढणारे आदर्श शेतकरी.
हॅलो. हा. उदगीरला हो.
तसेच होनराव सर होनराव सरांचा सत्कार सन्माननीय राजेंद्रसिंह पवार साहेब यांनी करतील. होनराव सर तोंडार.
हां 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 हां.
टरबूज काढण्यासाठी पीक उत्पादनामध्ये नंबर वन अग्रेसर शेतकरी.
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे. हो हो, बरं झालं.
ओके.
हो हो फायनल.
बालाजी बिरादार, बालाजी बिरादार माळीवाडीकर, बालाजी बिरादार माळीवाडीकर कांदा उत्पादक अग्रेसर शेतकरी यांचा सत्कार राजेंद्र सिंगजी पवार M D managing director यांनी करतील.
हो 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 हा चालेल.
ऊस कांदा उत्पादक नंबर वन कांदा उत्पादक माळीवाडीकर, थेट शेतकरी ते थेट ग्राहक या माध्यमातून त्याची स्वतःची कंपनी चालू आहे.
Okay
Balaji Biradar. तसेच आमचे वाघे सर यांचा सत्कार एम डी साहेब जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत राजेंद्र पवारजी यांनी करतील. वाघे सरांचा सत्कार
okay sir.
Sudhakar Nandgave sir, Sudhakar Nandgave sir हळी या ठिकाणाहून आपल्यासाठी वेळ काढलेला आहे, त्याबद्दल त्यांचा सत्कार राजेंद्र सिंगजी पवार सर यांनी करतील. राजेंद्र सिंगजी पवार सर सुधाकर नंदगावे सरांचा सत्कार करत आहेत.
Okay
Balaji Biradar सरांचा सत्कार झालेला आहे एम डी साहेबांच्या हस्ते. कारले कारले काढण्यासाठी नंबर एक उत्पादक शेतकरी आहेत, त्यांनी त्यांचा सत्कार झालेला आहे. होनराव सर
आय ते नाही, आय बालाजी.
झालं बालाजी बिरादार झाले झालं झालं तुम्ही म्हणण्याच्या अगोदर.
नाही नाही, झालं झालं झालं.
तर आमचे बालाजी डावळे सर, बालाजी डावळे सर यांचा गोजेगाव गोजेगावहून आलेले आहेत, त्यांचा सत्कार आदरणीय सन्माननीय राजेंद्र सिंग पवार साहेब मॅनेजिंग डायरेक्टर सत्कार करत आहेत.
okay sir.
Mayur Takale, Mayur Takale सरांचा सत्कार राजेंद्र सिंगजी पवार साहेब यांनी करतील. मयूर टाकळे धोंडी परगा या ठिकाणाहून आपल्या मीटिंगसाठी वेळातला वेळ काढून आलेले आहेत.
ठीक आहे सर.
त्याचप्रमाणे आमचे ज्योतिराम महादेवराव गुरदाळे, ज्योतिराम महादेवराव गुरदाळे यांचा सत्कार आमचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र सिंगजी पवार साहेब यांनी करतील. शिरोळ वांजरवाडा या ठिकाणाहून यांनी आलेले आहेत.
ठीक आहे, ओके.
त्याचबरोबर पंडित शिरोळ वांजरवाडाचे चेअरमन यांचा सत्कार आमचे राजेंद्र सिंगजी पवार साहेब यांनी करतील.
इकडे इकडे बघ.
पंडित चेअरमन मॅनेजिंग डायरेक्टर सत्कार करत आहेत.
Okay sir.
Kamble sir, Kamble सरांचा सत्कार जे आमचे आदर्श शेतकरी अनेक वर्ष दिवसापासून आमच्यावर विश्वास ठेवून खताचा वापर केलेला आहे त्यांचा सत्कार आमचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र सिंगजी पवार साहेब यांनी करतील. कांबळे सर रिटायर शिक्षक, शेतीप्रेमी. कांबळे सरांचा सत्कार मॅनेजिंग डायरेक्टर सर करत आहेत.
ठीक आहे, ओके.
प्रकाश बोले सरांचा सत्कार महाराष्ट्र शॉपी ओनर भगत सरजी, कृष्णकांत भगत सरजी यांनी करतील. प्रकाश पोले राणी सावरगाव या ठिकाणचे शेतकरी अनेक वर्षापासून त्यांनी आपल्या खताचा वापर करत आहेत.
Okay sir.
तसेच
सत्ता साहेब.
सत्तार सर, सत्तार सरांचा सत्कार आमचे महाराष्ट्र टॉप लीडर कर्नाटक महाराष्ट्र नरसिंगजी मेत्रे या सर करतील. Maharashtra Karnataka top leader Narsingji Metre sir यांनी सत्कार केलेला आहे. बालाजी शेटकर कौलखेड या ठिकाणाहून आपल्या मीटिंगसाठी हजर राहिल्याबद्दल धन्यवाद आणि त्याचबरोबर त्यांचा सत्कार आमचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्रसिंगजी पवार सर यांनी करतील. बालाजी शेटकर सरांचा सत्कार मॅनेजिंग डायरेक्टर पवार सर यांनी करत आहे.
इकडे इकडे बघ सर. ओके सर, ठीक.
पांडुरंग इमडे पांडुरंग इमडे यांचा सत्कार महाराष्ट्र शॉपी ओनर भगत सर यांनी करतील. वडगावकर सर यांचा सत्कार रिचग्रो वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्रसिंगजी पवार सर यांनी करतील. वडगावकर सरांचा सत्कार. तसेच
यानंतर आतापर्यंत ज्यांनी कार्यक्रमाचं चांगलं सूत्रसंचालन केलं असे सन्माननीय रेड्डी सर, रेड्डी सर यांचा सत्कार मी आप्पासाहेब भगत सर यांना सांगतो की रेड्डी सरांचा सत्कार करावा.
आणि यानंतर या कार्यक्रमाची जी चांगली सुरुवात केली आणि कामाच्या याच्यामध्ये जे नंबर एक टॉपचे आहेत असे सन्माननीय श्री कोयले सर, कोयले सरांचा सत्कार मी आपल्या कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर सन्माननीय श्री श्री राजेंद्र सिंहजी पवार सर यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो.
Issue
एक साधा सुद्धा शेतकरी एक तालुका सुद्धा हँडल करू शकतो. याचं चांगलं उत्तम उदाहरण म्हणजे सन्माननीय श्री बालाजी देवकत सर. आपण जर त्यांना बघितलं तरी अजून वाटतं खरा शेतकरी आहे. आणि माणूस मार्केटिंग करायला शिकलेलाच माणूस लागतो अशातला भाग नाही, मार्केटिंग करायला माणूस लागतो फक्त आपल्या तत्वाची बुद्धी राखणारा. असे सन्माननीय श्री बालाजी देवकत सर यांचा सत्कार सन्माननीय श्री महाराष्ट्र कर्नाटक टॉप लीडर नरसिंहजी बेत्रे सर यांना सूचित करतो की त्यांनी सन्माननीय श्री बालाजी देवकत सरांचा सत्कार करावा.
गावाला आलो.
यानंतर खरं तर लातूर जिल्ह्यामध्ये ज्या व्यक्तीनं या कामाची सुरुवात केली अशी व्यक्ती थोडंसं उशीर झाला त्यांना येण्यासाठी, आमच्याच गावचे सन्माननीय श्री सुधाकरजी सुरवशी सर. एक लक्षात ठेवा, आपल्या कंपनीचा जो कारभार आहे कमीत कमी नऊ जिल्ह्या सॉरी नऊ स्टेटमध्ये चालतो आणि त्या नऊ स्टेटमध्ये महाराष्ट्र हे मुख्य स्टेट आहे आणि महाराष्ट्रामधल्या मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम ज्यांनी आपला खत वापरण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी दाखवून दिलं की कंपनी किती उत्तम, असे सन्माननीय श्री सुधाकरजी सुरवशी सर यांचा सत्कार करण्यासाठी मी सर आपले सन्माननीय श्री एम डी साहेब राजेंद्रसिंहजी पवार साहेब यांच्या हस्ते मी त्यांचा सत्कार करण्यासाठी करतो.
पाच मिनिटात आज आज काम नाही. हो.
आणि हे सुद्धा शुद्ध शेतकरी आहे सर. एक लक्षात ठेवा की माणसाला शिक्षण हा महत्वाचा मुद्दा नाहीयेच. तुम्ही जर काम करत असाल तर कुठल्याही स्टेपवर तुम्ही काम करू शकता. आणि त्याचमुळे आम्हाला त्यांचा सत्कार शेवटी ठेवावा लागला. आणि एक बार सुधाकर सरांना विनंती आहे की त्यांनी सर्वांना एक बार राम राम करावा, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम ज्यांनी हा खत वापर केला असे सन्माननीय श्री सुधाकरजी सुरवशी सर, त्यांची खरं तर जागा स्टेजवर आहे, पण त्यांनी शेतात उशीर केल्यामुळं त्यांना हे झाला आणि सन्मान सरांनी आपली जागा घ्यावी. आणि यानंतर मी सर्व कार्यक्रम जो सत्काराचा कार्यक्रम होता तो संपला आणि यानंतर सर्व मी प्रमुखांना विनंती करतो की त्यांनी आपलं आसन ग्रहण करावं. यानंतर पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन.